पती पत्नीमध्ये भांडणं झाली की विषय कोर्टामध्ये जातो. यामध्येच आता स्पर्धा सुरू होते की पहिले कोर्टामध्ये कोण पोहोचणार, कोण जाणार, पत्नी जाणार का पती जाणार. जेव्हा पत्नी कोर्टामध्ये जाते तेव्हा ती अनेक केसेस करू शकते, जसं की कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते, घटस्फोटाची केस करू शकते, पोटगीसाठी स्वतंत्र केस करू शकते. परंतु पतीला जर का कोर्टामध्ये जायचे झाले तर त्याच्याकडे खूप कमी पर्याय उपलब्ध आहेत. जसं की पती हा घटस्फोटासाठी किंवा नांदायला येण्यासाठी अर्ज किंवा दावा दाखल करू शकतो. यामध्ये घाईघाईने घटस्फोटासाठी किंवा कौटुंबिक कुठलाही दावा दाखल केला तर न्याय मिळेलच असे नाही, कारण कोर्टामध्ये जाण्याआधी काही पूर्व तयारी करणे गरजेचे आहे. जसे की सर्वात पहिले हे समजावून घेतले पाहिजे की या कोर्ट केसेस मधून तुम्हाला नक्की काय हवे आहे. तुम्हाला संसार करायचा आहे का आता तुम्हाला संसार करायचा नाही, एकमेकांपासून वेगळे व्हायचे आहे, याचा संपूर्ण विचार होणे आणि यावर निर्णय होणे गरजेचे आहे. मगच तुम्ही पुढचे पाऊल उचला. जसं की जर तुम्हाला राहायचं नसेल तर घटस्फोटाचा दावा दाखल करता येतो, तुम्हाला राहायचं असेल तर मग नांदायचा दावा दाखल करता येतो. बऱ्याचदा असं दिसून येतं की दावा दाखल केला जातो तो एकमेकांना घाबरवण्यासाठी. मग अशा वेळेस तुमची केस वीक होऊ शकते. तुम्हाला जर संसार वाचवायचा असेल तर तुम्ही नांदायला येण्याचाच अर्ज केला पाहिजे. यानंतरची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर झालेल्या अन्यायाचे पुरावे. तुम्ही कौटुंबिक दाव्यामध्ये ज्या पण गोष्टी नमूद करणार आहात त्याचे पुरावे तुमच्याकडे आहेत ना, हे एकदा तपासून बघा. परंतु सगळेच पुरावे असणं गरजेचं नाही. सुप्रीम कोर्टाने देखील जजमेंटमध्ये सांगितले आहे की घरामध्ये झालेला छोटा मोठा वादाचे पुरावे मिळणे अशक्य आहे. परंतु जी मोठी भांडणे झाली आहे, जिथे मोठ्या प्रमाणावर मारहाण झालेली आहे, नातेवाईकांना बोलवून घेतलं आहे किंवा तुम्हाला धमक्या दिल्या गेल्या असतील, अशी कुठलीही मोठ्या स्वरूपाची भांडणे जी तुम्ही लिहिणार असाल त्याचे मात्र पुरावे देणे अतिशय गरजेचे आहे. या पुराव्यामध्ये तुमचे मेसेजेस असतील, व्हॉट्सअपवरचे मेसेजेस असतील किंवा तुमचे काही रेकॉर्डिंग असतील, व्हिडिओ असतील, फोटो असतील, कुठल्याही स्वरूपाचे पुरावे असतील किंवा मारहाण किंवा मोठी भांडणे झाल्यावर घरातून काढून टाकण्याचा प्रयत्न झाला असेल तर याबद्दल एखादी पोलीस कंप्लेंट दिलेली असेल किंवा तुम्ही कुठेतरी तक्रारी अर्ज दिलेला असेल पोलीस स्टेशनला किंवा तुमच्या इथे ज्या महिला दक्षता कमिटीज असतात त्यांना जर का तुम्ही अर्ज केले असतील तर ते देखील अर्ज पुराव्या कामी उपयोगी ठरतात. मारहाण झाल्यानंतर जर तुम्हाला दवाखान्यात नेले असेल किंवा तुम्ही स्वतःहून गेलेले असाल आणि डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट दिली याचे पुरावे देखील तुमच्या केसला स्ट्रॉंग करू शकतात.
यापुढे कोर्टात जाण्याआधीची पायरी म्हणजे ज्या इन्सिडन्सचे तुमच्याकडे पुरावे नाहीत तिथे तुम्ही विटनेस म्हणून कुणाला तरी उभे करणे गरजेचे आहे. मग तिथे तुमच्या घरातले नातेवाईक असतील किंवा तुमचे मित्रमंडळी असतील, ज्यांच्या समोर तुमच्या पार्टनरने, पतीने किंवा पत्नीने तुम्हाला मारहाण केलेली असेल, शिवीगाळ केलेला असेल आणि त्यांनी जर तयारी दाखवली तरच त्यांची नावे तुमच्या कौटुंबिक दाव्यामध्ये टाका. महत्वाचे म्हणजे चांगला वकील शोधणे, जो वकील तुमची बाजू अतिशय योग्य पद्धतीने कोर्टासमोर मांडेल. कोर्टामध्ये जाण्याची पहिली पायरी म्हणजे योग्य ते ड्राफ्टिंग. तुमची केस योग्य पद्धतीने लिहिणे. तुमच्या ड्राफ्टमध्ये तुमच्या पार्टनरने तुम्हाला जो काही त्रास दिलेला असेल तो स्पष्टपणे लिहिलेला हवा. यामध्ये तुम्हालाच नाही तर तुमच्या घरच्यांना देखील कसा त्रास झालेला आहे हे सुद्धा स्पष्टपणे आणि सविस्तरपणे लिहिणे गरजेचे आहे. या ड्राफ्टिंग मध्ये खूप जास्त मानसिक त्रास दिला, मानसिक छळ केला, शारीरिक छळ केला, अवहेलना केली, कसं अमानुष वागणूक तुम्हाला दिली गेली, कसं क्रूर तुम्हाला वागवलं गेलं किंवा तुम्हाला कशी उद्धटपणे उत्तरं देखील दिली गेली, हे सर्व काही अतिशय सविस्तरपणे तुमच्या ड्राफ्टमध्ये लिहिणे गरजेचे आहे. यापुढे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या वकिलांसोबत बसून ड्राफ्ट करणे किंवा वकिलांनी दिलेला ड्राफ्ट अतिशय बारकाव्याने वाचणे. यामध्ये ड्राफ्ट वाचत असताना घटनाक्रम महत्वाचा आहे. घटना घडल्याचा दिनांक, वेळ, ठिकाण हे पडताळून बघणे गरजेचे आहे. योग्य लिहिले आहे ना, कुठे टायपोग्राफिकल मिस्टेक तर नाही ना, हे तुम्ही स्वतः ड्राफ्टमध्ये चेक करणे गरजेचे आहे. तुमच्या वकिलांनी हे लिहिलं असेल तरी देखील तुमचं आद्य कर्तव्य आहे की तो ड्राफ्ट तुम्ही पुन्हा पुन्हा वाचलेला हवा, तपासलेला हवा. यापुढे कौटुंबिक दावे दाखल करत असताना तुम्हाला काही कागदपत्रे देखील द्यावी लागतात. या कागदपत्रांची जुळवाजुळव देखील आधीच केली पाहिजे, जसं की लग्नाची पत्रिका, मॅरेज सर्टिफिकेट, आधार कार्ड, लग्नाचे विधी चालू असलेले 5-6 फोटो, त्याचप्रमाणे तुम्ही जिथे राहत आहात त्याचा पुरावा. जर तुमच्या आधार कार्डावर तुमच्या गावाकडचा पत्ता असेल आणि तिथे आता तुम्ही राहत नाही तर तुम्ही जिथे कुठे राहत असाल त्याचा चालू भाडे करार देणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कुणाविरुद्ध दावा दाखल केला आहे त्याचा योग्य व संपूर्ण पत्ता वकिलांना देणे गरजेचं आहे. हा पत्ता जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दाखल केलेल्या दाव्याची नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही आणि तुमची न्यायालयीन प्रक्रिया वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला अधिक खर्च आणि वेळ देखील लागू शकतो. संपूर्ण व्हिडिओतली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे संयम, पेशन्स. तुम्ही आज कोर्टात गेला आहात आणि उद्या केसचा निकाल लागेल असं होणार नाही. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये वेळ लागतो व इथे खरी तुमची परीक्षा असते. ही न्यायालयीन प्रक्रिया काय असते हे समजावून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे कायदेशीर प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला जर का आमच्याशी थेट कनेक्ट व्हायचे असेल, आमच्याशी थेट संवाद साधायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा व आमच्या व्हिडिओ कॉलची अपॉइंटमेंट घ्या.